Nandurbar शहरासह जिल्ह्यात वाहन चोरी मोठ्या प्रमाणात घडत आहे. या मोटरसायकल चोरीवर आळा बसवा यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या आदेशान्वये आज मध्यरात्री nandurbar शहर पोलिसांकडून वाहन तपासणी करण्यात आली. या वाहन तपासणीमध्ये एकशे दोन वाहन तपासणी करण्यात येऊन पंचेचाळीस वाहनांना दंड देण्यात आला, तर एकोणवीस वाहन धारकांकडे कागदपत्र नसल्यामुळे ते वाहन जप्त करण्यात आले. ते जप्त करण्यात आलेले वाहन मूळ मालकांनी कागदपत्र दाखवून घेऊन जाणे, कदाचित कागदपत्र नसले तर हे चोरीचे वाहन असू शकतील. यामुळे कोणाकडून वाहन खरेदी केले या आधारावर चोरांकडे पोहोचण्यासाठी पोलिसांना मदत मिळेल. मोटरसायकल जप्ती करण्याचे उद्देश एकच आहे की मोटरसायकल चोरींवर आळा बसवा यासाठी हे मोटरसायकल जप्ती अभियान राबवण्यात आले. मात्र मोटरसायकल चोरी होतात ते सापडतात मात्र मोटरसायकल चोरी होतात ते सापडतातही, परंतु हे तात्पुरता स्वरूपात नसून कायमस्वरूपी यावर यावर आळा बसवा म्हणून हे अभियान राबवण्यात आले. ज्या वाहनांचे रजिस्ट्रेशन नाही, आरसी बुक नाही असे वाहन जप्त करण्यात आले आहे. नागरिकांना पोलिसांकडून आवाहन करण्यात येते की वाहन घेताना संपूर्ण कागदपत्रे तपासा व कागदपत्र पूर्ण असेल तरच वाहन घ्यावे. वाहनांची कागदपत्र नसतील तर वाहन घेऊ नये व या संदर्भात शहर पोलिसांना कळवावे. यामुळे बऱ्याच प्रमाणात वाहन चोरीवर आळा बसण्यास मदत होईल असे शहर पोलीस निरीक्षक प्रभाकर देसले यांनी सांगितले. या कारवाईत शहर पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांचा सहभाग होता.
मानवी मनोरा रचण्यासाठी लागतं उत्कृष्ट व्यवस्थापन, नियमांचं पालन आणि उत्तम संतुलन, अन्यथा अपघात होऊ शकतो. त्याचप्रमाणे निसर्गाचं संतुलन बिघडल्याने पर्यावरणाला धोका होऊन भूस्खलन, दरड कोसळणे असे भीषण अपघात होतात. त्यात जीवित व वित्तहानी होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात. हे टाळण्यासाठी निसर्गाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. तसेच डोंगरापासून सुरक्षित अंतरावर वस्ती करणे गरजेचे आहे. भूस्खलन प्रवण क्षेत्रांबाबत कायम सतर्क राहणे आवश्यक आहे. डोंगरावरची झाडे झुकणे, पाण्याखालची माती वाहून जाणे या भूस्खलनाच्या प्रारंभिक खुणा असू शकतात. या संबंधित सूचना संबंधित विभागाला दिल्या पाहिजेत, जेणेकरून जीवितहानी टळू शकेल. निसर्गाचं संतुलन व नियमांचं पालन केल्यानेच आपलं आणि निसर्गाचं रक्षण होऊ शकतं. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.